बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.
आजच्या धावपळीच्या आणि स्वार्थी जगातही माणुसकी जिवंत आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. येवला तालुक्यातील रेंडाळेगाव परिसरात असलेल्या पीरबाबा डोंगराजवळील एका पन्नास फूट खोल विहिरीत हरणाचे पाडस पडले असल्याचे शेतकऱ्याचे लक्षात येताच क्षणाचाही विलंब न करता शेतकरी स्वतः खोल विहिरीत खाली उतरून हरणाच्या पाडसाला विहिरीच्या बाहेर काढत जीवदान देत वन विभागाच्या स्वाधीन केले. रेंडाळा येथील पीरबाबा मंदिराजवळील कचरू मारुती आहेर यांच्या विहिरीत हरणाचे पाडस पडले असता यावेळी स्थानिक शेतकरी अशोक सोनवणे, अनिल आहेर, संजय जाधव यांनी खोल विहिरीत उतरून पाडसाला विहिरीच्या बाहेर काढले. यावेळी नवनाथ निलख, विठ्ठल सोनवणे यांनी मदत केली.